माणूस तोच, विचार तेच, फक्त दृष्टिकोन नवा. मुक्काम पोस्ट गिरणा गौरव, शोध माणूसपणाचा.
आमचे कल्पक मित्र श्री सुरेश पवार यांनी महाराष्ट्रात नाही असा एक उपक्रम पुस्तकावर बोलू काही असा नाशिक जिल्ह्यात सुरू केला. त्याचा आज 150वा दिवस आहे. मंगळवार आणि शुक्रवार हे आठवड्यातले 2 दिवस वेगवेगळे लेखक आपल्या पुस्तकांसंबंधी येऊन आपली मनोगत व्यक्त करून घेतात. सुरेश पवारांनाच अशी कल्पना सुचते आणि त्यांनी अशा अनेकविध उपक्रम केलेले आहेत. शेकोटी संमेलन असेल, गिरणा गौरव पुरस्कार असेल, पण पुस्तकावर बोलू काही या उपक्रमाचं महत्त्वाचं फलित म्हणजे जी अलक्षित लेखक होते, जे कधीही प्रकाशात आलेले नव्हते, परंतु निर्मिती करत होते. कुठल्या तरी एखाद्या प्रकाशकाकडनं त्यांनी आपलं पुस्तक काढलेलं होतं, पण ते पुस्तक लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं आणि आपली पुस्तक निर्मितीमागची भूमिकाही सांगायची कधी संधी मिळाली नव्हती. ती संधी, ते व्यासपीठ हे सुरेश पवारांनी मिळवून दिलं. त्याच्यामुळे सगळे लेखक हे त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहेत. माझ्यासारख्यालाही या उपक्रमात सहभागी होता आलं आणि 2028 सालापर्यंत हा उपक्रम चालणार आहे. इतके लेखक त्यांनी हेरून ठेवलेले आहेत आणि त्यांची ती यादी तयार आहे. या उपक्रमाला खरं म्हणजे रसिकांनी भरपूर प्रतिसाद दिला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा भपका नाही आणि अतिशय कमी खर्चामध्ये ते हा उपक्रम करतात. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिष्टचिंतन करतो आणि त्यांच्या कल्पकतेला मी सुयश इच्छितो. धन्यवाद.